Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील ग्रामपंचायत बेलसर या ठिकाणी कार्यालयास आग लागून जवळजवळ वीस लाख रुपयांचे फर्निचर, काही प्रमाणात दस्तवेज देखील जळून खाक झाले. आग लागण्याच्या अगोदर काही वेळापूर्वी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एक मीटिंग झाली होती. मीटिंग संपल्यानंतर अचानक विजेच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. आग लागलेली समजताच सासवड नगरपालिका, जेजुरी नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे बंब या ठिकाणी पोचले आणि आग विझवण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर जेजुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी या पुढील माहिती घेतली. पंचनामा घेऊन पुढील कारवाई जेजुरी पोलीस करत आहेत. यावेळी पुरंदर तालुक्यातील प्रशासनाचे अनेक अधिकारी या ठिकाणी हजर होते. यावेळी सरपंच धीरज जगताप यांनी या संदर्भात आम्हाला माहिती दिली. पाहूयात नक्की प्रकरण काय आहे. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज अचानक अ, ग्रामपंचायतीला आग लागल्याचं समजलं की आज बेलसरमध्ये एक कार्यक्रम होता, शेतकऱ्यांना कायदेशीर सल्लामसलत करणं. त्या कार्यक्रमात दीड दोनशे लोक सगळे तिथं असताना अचानक आमच्या पंचायतीच्या क्लार्कचा फोन आला की ग्रामपंचायत ऑफिसमधून धूर येतोय, म्हणून सर्वच जर ग्रामस्थ या ठिकाणी पळत आलो तर जिथं आता आपण बघतोय की ग- सरपंच ग्रामसेवक आम्ही बसायचो त्या ठिकाणी ते केबिनला पूर्ण आग लागली आणि आगीचं रू- एवढं रुद्ररूप धारण केलं की याच्यामध्ये पूर्ण पंचायतीची अख्खी इमारत पूर्णपणे आता जळून गेलेली आहे. पण त्याच वेळेस आमच्या गावचे वायरमन असतील, सर्व तरुण सहकारी असतील, यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. लाईट लगेच बंद केली आणि तरुणांनी एवढं चांगलं सहकार्य केलं की या भागातील सर्व पाणी गोळा करून पंचायतीची आग विझवण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे केला. आणि त्याच वेळामध्ये जेजुरी असेल, सासवड नगरपालिका असेल, त्यांच्याही फायर ब्रिगेडच्या गाड्या त्वरित या ठिकाणी आल्या आणि त्यामुळे ही आग लवकरात लवकर आटोक्यात दहा पंधरा मिनिटांमध्ये आणण्यामध्ये सर्व ग्रामस्थांना यश आलं. आणि नशिबाने आमची जी पंचायतीची कागदपत्र या बाजूला इथे आमचे क्लार्क बसतात, तर ती बऱ्यापैकी इथं आता वाचलेली आम्ही काढलेली आहेत, थोडीफार ती भिजलेली आहेत, दहा पाच टक्के कागदपत्र जळालेली आहेत, परंतु इमारतीचं आपण बघतोय की पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आता बाकीचा पंचनामा सर्व चालू आहे. महसूल यंत्रणा या ठिकाणी त्वरित आली. बीडीओ मॅडम स्वतः येऊन त्याही पाहणी करून गेल्या. हे बीडीओ इथं आता हजर आहेत.
सर्वच यंत्रणांनी चांगल्या प्रकारे मदत आता आम्हाला केलेली आहे, परंतु आता आमची शासनाकडे मागणी आहे की ग्रामपंचायतीची इमारत ही एकोणीसशे चाळीस सालची जुनी आहे, तर आम्हाला त्वरित ग्रामपंचायतीला मोठ्या गावाला एक चांगली इमारत शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळावी अशी या ठिकाणी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.